जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि काल नवव्या दशकातील सातवा समास विकल्पनिरसन आपण सुरू केला. स्पष्ट शब्दांमध्ये अतिशय परखडपणे श्रोता एक एक प्रश्न विचारत आहे. एक एक मुद्दा तो समर्थांच्या पुढे किंवा सद्गुरूंपुढे मांडत आहे. सगळं काही जे आपल्याला दिसतं ते कुठून आलं, इथे सगळ्या प्रश्नांचं मूळ आहे बरं का. आता ब्रह्मदेव सृष्टीकर्ता आहे, तो जन्माला घालतो, विष्णू पालन करतो आणि रुद्र संहार करतो. तर या सगळ्यांच्या बाबतीत याच गोष्टी कोण करतं असाही प्रश्न श्रोत्यानं उपस्थित केला की मग ब्रह्मयास कोणे जन्मास घातले, विष्णूस कोणे प्रतिपाळिले, रुद्रास कोणे संहारिले महाप्रलयी. इथंपर्यंत आपण काल पाहिलं. आता पुढे श्रोता काय विचारत आहे पहा. म्हणून हा सृष्टीभाव अवघा मायेचा स्वभाव, करता म्हणून निर्गुण देव तरी तो निर्विकारी, म्हणावे माया जन्मास घाली तरी हे आपणची विस्तारली आणि विचारिता थारली हेही घडेना. आता जन्मतो तो कोण, कैसी त्याची ओळखण आणि संचिताचे लक्षण तेही निरोपावे. पुष्कळ प्रश्न आहेत. एकेका ओवीमध्ये काय काय म्हटलं जातंय पहा. आता प्रश्न होता की या ब्रह्माला कोण जन्माला घालतो, विष्णूचं कोण प्रतिपालन करतो, किंवा जेव्हा महाप्रलय होतो तेव्हा रुद्राचा संहार कोण करतो. हा मुद्दा मांडून किंवा हा प्रश्न मांडून श्रोता पुढे म्हणतो की याची उत्तरं देता येत नाहीत. मग तो असं म्हणायला लागतो की हे दृश्य विश्व खरं नाही. आता हे दृश्य विश्व खरं नाही हेही वेदांतिक वाक्यच आहे. मग हा सगळा मायेचा पसारा आहे हेही वेदांतिक वाक्यच आहे. बरं, या सगळ्या विश्वाचा करता निर्गुण आहे म्हटलं तर ते बरोबर ठरत नाही, कारण निर्गुण निराकार आहे, निर्विकार आहे. मग जिथे विकार नसेल तिथून काही जन्माला कसं काय येऊ शकतं, हाही प्रश्न उपस्थित होतो. पहा, श्रोत्याचे शब्द पहा. करता म्हणून निर्गुण देव तरी तो निर्विकारी. एवढं बोलून श्रोता थांबत नाही. पुढे तो म्हणतो की देव हा निर्विकार आहे. देव म्हणजे परब्रह्म. निर्गुण असलेलं ते परब्रह्म विकारमय असू शकत नाही, त्यामुळे ते विश्वनिर्माण करत नाही. मग माया विकारी म्हणून विकारमय विश्व ती जन्मास घालते असं म्हणावं लागेल. पण तेही बरोबर नाही, कारण विश्वरूपानं माया स्वतःच विस्तार पावली आहे आणि सूक्ष्म विचार करू लागलो तर शेवटपर्यंत ती टिकत नाही. किती गुंतागुंतीचा प्रश्न शिष्याच्या मनात आहे किंवा श्रोत्याच्या मनात आहे पहा.
ब्रह्माला तर काहीच सांगता येत नाही, तिथे निर्विकार असणं आहे, तो निर्गुण आहे, त्यामुळं तिथून काही उत्पत्ती झाली नाही असं जर म्हटलं तर त्या उत्पत्तीचं श्रेय मायेला द्यावं लागतं. मग माया स्वतःच विस्तार पावली असं जर म्हटलं तर माया चिरंतन ठरेल, पण माया चिरंतन असत नाही, मायेला तर शेवट आहे. म्हणजे गुंतागुंता आणखी वाढली, ती जर टिकू शकत नसेल मग ती कशी करता असेल? एवढंही बोलून श्रोता थांबत नाही, पुढे तो स्पष्ट प्रश्न विचारतो. आता जन्मतो तो कोण, कैसी त्याची ओळखणं आणि संचिताचे लक्षण तेही निरोपावे. मग जो जन्माला येतो तो कोण असतो, त्याची खरी ओळख काय, म्हणजे कशी करायची त्याची ओळख? आणि तो संचित घेऊन जन्माला येतो, मग संचिताचं लक्षण काय, हे सगळं तुम्ही मला सांगा, तेही निरोपावे. पुण्याचे कैसे रूप आणि पापाचे कैसे स्वरूप याही शब्दाचा आक्षेप कोण करता? हे काहीच न ये अनुमाना, म्हणती जन्म घेते वासना, परिते पाहता दिसेना ना धरिता न ये. प्रश्न किती स्पष्ट आहेत पहा. जन्म कुणाचा आहे, कसा आहे, संचित काय आहे हे तर सांगाच, शिवाय पाप काय आणि पुण्य काय हेही सांगा, आणि हे सगळे प्रश्न कुणाला पडतात तेही सांगा. याच्याही पुढे जाऊन श्रोता म्हणतो की हे काहीच नाही अनुमाना, म्हणती जन्म घेते वासना. वासनेमुळे जन्म होतो असंही म्हटलं जातं, पण ही वासना कुणाला डोळ्याला दिसते? दिसतच नाही, अदृश्य आहे, त्यामुळं तिला पाहता येत नाही, धरता येत नाही. म्हणजे वासनेला धरलं, बाजूला केलं आणि मग जन्ममरण सुटलं असंही घडू शकत नाही. म्हणजे याबद्दल काहीही निश्चित सांगता येत नाही. वासना, कामना आणि कल्पना, हेतू, भावना, मती नाना, ऐशा अनंत वृत्ती जाणा अंतःकरण पंचकाच्या. आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार आणि अंतःकरण यातून अनंत गोष्टी बाहेर येतात. वासना, इच्छा, कल्पना, हेतू, भावना आणि या सगळ्याचा गुंता तयार होतो. श्रोत्याला म्हणायचं आहे की याचं काही स्पष्टीकरण मिळत नाही. हे कुठून आलं, कशासाठी आलं, कुणामुळे आलं वगैरे वगैरे. इथे श्रोता थांबलेला नाही, पुढेही तो बोलत आहे. तो काय म्हणतोय पहा. असो हे अवघे जाणीव यंत्र, जाणीव म्हणजे स्मरण मात्र, त्या स्मरणास जन्मसूत्र कैसे लागे.
श्रोता म्हणतोय हे सगळं जाणीवरूपी यंत्राचं कार्य आहे. म्हणजे प्रश्न करणाऱ्या श्रोत्याला सुद्धा काही ज्ञान नाही असं नाही, पण इथे समर्थ हे आपल्याला सुचवत आहेत की अनुभव हा शेवटी अनुभव असतो आणि शब्दज्ञान हे शेवटी शब्दज्ञान असतं. जाणीवरूपी यंत्र हे कार्य करत आहे हे बोलणं सुद्धा ज्ञानातूनच आलेलं आहे. जाणीव म्हणजे काय तर स्वतःचं स्मरण, आणि त्या मीपणाच्या स्मृतीला जन्माचं बंधन कसं लागलं असा श्रोत्यानं प्रश्न केलेला आहे. म्हणजे जी जाणीव सर्वत्र व्यापून आहे ती जन्ममरणात कशी सापडली हाही इथे प्रश्न लपून आहे. वेदांतिक ज्ञान, शाब्दिक ज्ञान आणि अनुभव या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. जसं शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती आहे. जोपर्यंत आत्मप्रचिती येत नाही तोपर्यंत शास्त्रप्रचितीत जे सांगितलेलं आहे ते कळणार कसं? आणि जर कळलं नसेल तर शास्त्रप्रचितीवरती प्रश्न उपस्थित होणारच. आणि नेमकं हेच इथं श्रोत्याकडनं घडत आहे. यापुढे श्रोता काय म्हणतोय पहा. देहो निर्माण पाचा भूतांचा, वायोचाळक तयाचा, जाणणे हा मनाचा मनोभाव. आता हे सद्गुरूंकडूनच ऐकलेलं सगळं आहे बरं का. देह पाच भूतांपासून निर्माण झाला आहे, वायू त्याला चालवतो किंवा तिथे चाळणा उत्पन्न करतो वगैरे वगैरे, किंवा जाणणं घडतं ते मनामध्ये घडतं. ऐसे हे सहजची घडले, तत्वांचे गुंथाडे झाले, कोणास कोणे जन्मविले कोण्या प्रकारे. देहात डोकावून बघितलं तर मग हा सगळा गुंता दिसतो. एकतर पंचमहाभूतांपासून निर्माण झालेला देह आणि मग त्यात अंतःकरण पंचक पण आहे. आणि हे सगळं एकत्र झाल्यानंतर मग प्रश्न असा येतो की कुणी कुणाला जन्माला घातलं, आणि एक प्रकारे प्रश्नच निरर्थक होऊन जातो, कारण काही गुंत्यातून वाट मिळत नाही. पुढे श्रोता म्हणतो, तरी हे पाहता दिसेना, म्हणून जन्मचे असेना, उपजला प्राणी येना मागुता जन्मा. आता पाहतो काय म्हणतोय की हे कुणी कोणाला जन्माला घालतं हे जर प्रत्यक्ष दिसत नसेल तर पुन्हा जन्म नाही असं म्हणायला काय हरकत आहे. त्या न्यायानं जो जन्माला आलेला आहे त्याला मेल्यानंतर पुन्हा जन्म येणारच नाही. गंमत पहा, प्रश्न कुठे सुरू होऊन कुठं कुठं प्रवास करत आहेत. एका प्रश्नातून अनेक तर्क निघत आहेत, अनेक तर्कांमधून अनेक प्रश्न निघत आहेत. अजूनही प्रश्न थांबलेले नाहीत. पुढे पहा, श्रोता म्हणतोय, कोणासीच जन्म नाही तरी संत संगे केले काही, ऐसा अभिप्राव सर्वही श्रोतयांचा.
स्वतःचं जे मत आहे तेच सगळ्या श्रोत्यांचंही मत आहे असंही श्रोता या प्रश्नातून म्हणतोय बरं का. आणि त्याचं मत काय आहे? जर मेल्यानंतर पुन्हा जन्म येतच नसेल तर मग संत संगतीनं नेमकं काय साधतं? जन्ममरण चुकवण्यासाठी संत संगत धरायची आहे, पण जर गुंता लक्षात घेतला तर कुणी कुणाला उत्पन्न केलं हेच नेमकेपणानं कळत नाही. त्यामुळं मेल्यानंतर पुन्हा जन्म नाही असंच म्हणावं लागेल. आणि जर असं असेल तर संत संगतीचा काय फायदा किंवा संत संगतीनं काय साधतं? एवढं म्हणून श्रोता थांबत नाही. पुढं तो म्हणतो की हा प्रश्न सगळ्या श्रोत्यांच्या मनात आहे. ऐसा अभिप्राव सर्वही श्रोतयांचा. पूर्वी स्मरण ना विस्मरण, मधेची हे झाले स्मरण, अंतर्यामी अंतःकरण जाणती कळा. श्रोता म्हणतोय जन्म येण्यापूर्वी स्मरण कुठं होतं? तिथं स्मरण नव्हतं आणि तिथं विस्मरणही नव्हतं. हे सगळं स्मरण आलं जन्म झाल्यानंतर. मग आता जन्म झाल्यानंतर माझ्या आत मी काय अनुभवतो? अर्थातच अंतःकरण, आपलं मन, चित्त, बुद्धी वगैरे वगैरे. आणि मग या अंतःकरणाचंच प्रगट स्वरूप म्हणजे स्मरण आणि विस्मरण आहे असं म्हणावं लागतं. इथेही गुंता तयार होतो. श्रोता इथे थांबलेला नाही. तो पुढे काय म्हणतोय पहा. सावध आहे तो स्मरण, विकळ होता विस्मरण, विस्मरण पडता मरण पावती प्राणी. जोपर्यंत आता हे स्मरण माझ्या आत आहे तोपर्यंत मी जिवंत आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि एकदा विस्मरण झालं की या जिवंतपणाचा अर्थच राहिला नाही काही. म्हणजे ज्या आधारानं मी जिवंत आहे तो आधार स्मरणाचा आहे. विस्मरण आलं की मग मरणच पावल्यासारखं आहे. स्मरण विस्मरण राहिले मग देहास मरण आले, पुढे जन्मास घातले कोणास कोणे. मग जर विस्मरणामुळं मरण आलेलं आहे किंवा मरण म्हणजे विस्मरण आहे तर मग मरणानंतर पुन्हा जन्माला कुणी घातलं? पुन्हा श्रोता याच मुद्द्याकडे येतो की या जन्मानंतर मृत्यूनंतर काहीही पुन्हा नाही, पुन्हा कुठलाही जन्म नाही. म्हणून जन्मची असेना आणि यातनाही दिसेना, अवघी व्यर्थची कल्पना बळावली. श्री महाराजांचं वाक्य पुन्हा पुन्हा आठवतं जेव्हा श्रोता असे प्रश्न विचारायला लागतो. श्री महाराज म्हणतात की दासबोधामध्ये तुम्हाला येणार नाहीत इतक्या शंका घेऊन समर्थांनी त्याची उत्तर दिलेली आहेत. एकामागून एक आलेले हे प्रश्न पहा.
शेवटी श्रोता इथपर्यंत आला की तो म्हणायला लागला की असं काही नाहीच आहे, पुन्हा जन्माला येणं वगैरे वगैरे. त्यामुळं संसार वेदना किंवा संसार ताप, जन्ममरणाचं संकट हे काही अस्तित्वातच नाही आहे. ही सगळी केवळ कल्पना आहे. जर मेल्यानंतर जन्मच नसेल तर मग कोणत्या यातना भोगाव्या लागणार? कोणत्याच नाहीत. मेल्यानंतर पुन्हा जन्म येतो आणि जन्ममरणाचं हे चक्र आहे. ही सगळी कल्पना म्हणावी लागेल. म्हणून जन्मची नाही कोणासी, श्रोतयांची आशंका ऐसी, मरून गेले ते जन्मासी मागुते न ये. वाळले काष्ठ हिरवळेना, पडिले फळ ते पुन्हा लागेना, तैसे पडिले शरीर येना जन्मास मागुते. मडके अवचिते फुटले, फुटले ते फुटोनीच गेले, तैसेची पुन्हा जन्मले नाही मनुष्य. असा हा श्रोत्याचा परखड प्रश्न आहे. प्रश्न म्हणा, आशंका म्हणा किंवा काहीही म्हणा, त्याचा असा मुद्दा आहे की पुन्हा जन्म येत नाही. एकदा मरण पावलं शरीर की मरणच पावलं. जसं पुन्हा काही ते वाळलेलं काष्ठ हिरवळत नाही, म्हणजे त्याला पालवी फुटत नाही, किंवा एखादं मडकं फुटलं की ते फुटूनच गेलं. आता ते मडकं पुन्हा नाही, दुसरं घडलं तरच दुसरं घडलं. तसं एकदा देह पडला की मनुष्य पुन्हा जन्माला येत नाही. आता एवढे परखड प्रश्न विचारल्यानंतर अर्थातच समर्थांनी उत्तर दिलेलं आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.